आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नमस्कार, मी वैशाली किशोर मैल, राहणार मंगलमुर्ती नगर, कॅनल रोड, जेलरोड. आमच्या इथे काल दिनांक 17 जुलै रोजी साधारण रात्री 10 ते 10:30, 10:45च्या दरम्यान चोरी झाली. साधारण 20-22 तोळे सोनं आणि गणपतीचे अलंकार तसेच रोख रक्कम 10,000 रुपये असं सगळं चोरीस गेलं आहे. आणि ते सोनं मी अगदी थोडं थोडं करून जमा केलेलं होतं, ते सगळं चोरीला गेलेलं आहे. तसं आम्ही पोलीस प्रशासनाकडे तक्रार नोंदवली आहे, तरी त्यांनी आम्हाला लवकरात लवकर थोडं सहकार्य करून आरोपींना पकडावं आणि इकडच्या एरियामध्ये थोडी जास्त गस्त वाढावी ही नम्र विनंती.